नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, हर्षवर्धन सपकाळ यांची काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदी निवड करून काँग्रेस नेतृत्वाने सर्वांना धक्का दिलेला आहे. आजपर्यंतच्या परंपरेला म्हणजेच प्रस्थापितांची वर्णी प्रत्येक पदावर लावण्याची काँग्रेसच्या परंपरेला आत्ताच्या काँग्रेस नेतृत्वाने छेद दिला, म्हणजे यावेळी छेद दिला त्याबद्दल आणि एका खरंच निष्ठेने, प्रामाणिकपणे आणि श्रद्धेने काम करणाऱ्या प्रामाणिक कार्यकर्त्याला ह्या पदावर, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पदावर नेमणूक करून त्याच्या प्रामाणिकपणाला न्याय दिला, याबद्दल खरं तर काँग्रेस नेतृत्वाचं, काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे, कमी आहे. त्यामुळे हर्षवर्धन सपकाळ ह्यांचं अभिनंदन केलंच पाहिजे, पण त्यांच्या अभिनंदनासोबत काँग्रेसच्या श्रेष्ठींचं, काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वाचं अभिनंदन हे करावंच लागेल. ह्याचं कारण असं की आजपर्यंतची प्रदेश गेल्या तीस चाळीस वर्षापासूनची परंपरा जर पाहिली, नेहरूंच्या वेळची परंपरा आणि त्यानंतर नेहरू नंतरची परंपरा, नेहरू आणि शास्त्रीजी नंतरची परंपरा, गेल्या तीस चाळीस वर्षातली परंपरा आपण म्हणू तर ह्या परंपरेमध्ये प्रस्थापितालाच प्रत्येक गोष्टीत न्याय मिळत असे. ज्याचं नाव मोठं, ज्याची ज्या नावाभोवती वलय आहे, जे प्रस्थापित आहेत, ज्या घराण्याला मंत्रिपदाचा, आमदार खासदारकीचा किंवा संस्थानिकांचा किंवा संस्थेचा वारसा आहे, अशाच नेत्यांची, अशाच कार्यकर्त्यांची कोणत्याही पदावर, प्रदेशाध्यक्षपद असेल, मंत्रिपद असेल, मुख्यमंत्रीपद असेल, इथे नियुक्ती केली जात असे. परंतु ह्या चाकोरी बाहेरचा, चाकोरी बाहेरच्या माणसाचं की ज्याचं नाव फारसं प्रदेश स्तरावर कुणाला माहीत नाही, ध्यानीमनी नाही, अशा एका माणसाचं, प्रामाणिक कार्यकर्त्याचं नाव अचानक काँग्रेस नेतृत्वाने पुढं आणलं. अन्यथा आजवर जी नावं पुढं यायची, म्हणजे आत्ताही जी नावं पुढं येत होती त्यामध्ये एक म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांचं नाव होतं, त्यानंतर बाळासाहेब थोरातांचं नाव होतं, त्यानंतर सतेज पाटलांचं नाव होतं, त्यामध्ये विश्वजित कदमांचं नाव होतं, विदर्भातल्याही काही प्रस्थापितांचं नाव होतं. ही सगळी नावं प्रस्थापित आहेत आणि यापूर्वीचेही गेल्या पंचवीस तीस चाळीस वर्षातले प्रदेशाध्यक्ष प्रस्थापितच होते, ज्यांच्या घराण्याला घराण्याचं वलय आहे, घराण्याभोवती वलय आहे, जे वलयांकित आहे, ज्यांचं नाव मोठं आहे, अशाच लोकांना काँग्रेसमध्ये प्रदेश प्रदेशाध्यक्ष पदावर संधी मिळत असे. ह्यावेळी मात्र हा पायंडा बाजूला सारून काँग्रेसने धक्कातंत्राचा अवलंब केला. काँग्रेसने मोदी शहांप्रमाणेच धक्कातंत्र अवलंबलं आणि एका नव्या प्रामाणिक चेहऱ्याला, प्रामाणिकपणे काम करणाऱ्या चेहऱ्याला पुढं आणली. खरं तर खरं तर हेच व्हायला पाहिजे की जो निष्ठेने श्रद्धेने काम करतो आहे, ज्याच्या पूर्ण तो बालपणापासून जन्मापासून काम करत आहे, त्याच्या जन्मापूर्वी त्याच्या आईवडिलांनी काँग्रेसचं काम केलेलं आहे, पक्षाचं काम केलेलं आहे, अशा कार्यकर्त्यांनाच खरं तर न्याय मिळायला हवा, संधी मिळायला हवी. ज्याच्याकडे वैचारिक प्रगल्भता आहे, वैचारिक पार्श्वभूमी आहे, वैचारिक ज्याला अधिष्ठान आहे, ज्याचा जनसंपर्क दांडगा आहे, लोक सामान्य माणसांच्या प्रश्नांशी ज्याची ज्याला जाणीव आहे, सामान्य माणसाशी नाळ जोडलेली आहे, ज्याची प्रवासाची क्षमता आहे, जो प्र पूर्ण वेळ प्रवास करू शकेल, पूर्ण वेळ पक्षाला न्याय देऊ शकेल, असाच जनसामान्यांच्या प्रश्नांची जाण असणारा, जनसामान्यांमध्ये रमणारा, त्यांच्याशी नातं ठेवणारा, संबंध संपर्क संबंध ठेवणारा, त्यांच्याशी संपर्क साधणारा, त्यांच्या सामान्य कार्यकर्त्यांच्या अडचणी जाणून घेणारा आणि सदोदित प्रवास करणारा लोकनेता असणारा असाच कुणीतरी खरं तर कार्यकर्ता हा प्रदेशाध्यक्षपदावर यायला असायला हवा. कोणताही पक्ष कोणताही असो, पण पक्ष नेतृत्वाने प्रदेशाध्यक्षपदावर किंवा अन्य कोणत्याही महत्त्वाच्या पदांवर नियुक्ती करताना हेच निकष लावले पाहिजेत की लोकांमध्ये याची प्रतिमा काय आहे, हा पक्षाला संघटनेला वेळ किती देऊ शकतो, ह्याच्याकडे प्रामाणिकपणा किती आहे, याची पार्श्वभूमी काय आहे, याची वैचारिक पार्श्वभूमी काय आहे, याची विचारधारा काय आहे, ह्याच्याकडे वैचारिक प्रगल्भता किती आहे, ह्याच्याकडे विषयाचं आकलन केवढं आहे आणि याची कार्यकर्त्यांमध्ये याची भावना, ह्याच्याविषयीची भावना काय आहे, ही भूमिका किंवा ह्या गोष्टीची जाणीव ही नेत्यांनी ठेवायला हवी आणि मगच नेतृत्वाने अशा प्रामाणिक कार्यकर्त्यांची नेमणूक करायची करायला हवी असते. यावेळी काँग्रेस नेतृत्वाने मात्र हर्षवर्धन सपकाळ नावाच्या एका चांगल्या कार्यकर्त्याची नेमणूक करून एक धक्कातंत्र अवलंबलं आणि काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी हर्षवर्धन सपकाळ नावाच्या एका नव्या चांगल्या चेहऱ्याला, एका नव्या चेहऱ्याला संधी दिली. मंडळी, हर्षवर्धन सपकाळ ह्यांची पार्श्वभूमी अशी आहे की दोन हजार चौदा त्याआधी जिल्हा परिषद अध्यक्ष होते. बालपणापासूनच त्यांच्यावर काँग्रेसच्या विचारांचे संस्कार आहेत. गांधीजी आणि विनोबा ह्यांच्या विचारांचा पगडा आणि प्रभाव त्यांच्यावर आहे. गांधीजींनी आणि विनोबांनी सांगितलेली जी ग्रामस्वराज्याची संकल्पना आहे त्या संकल्पनेनुसारच ते ग्रामोद्धाराचं काम करत आहेत. ह्या जोडीने विनोबांच्या विचारांचाही त्यांच्यावर प्रभाव आहे.
हे करत असताना ते जिल्हा परिषद अध्यक्षानंतर ते दोन हजार चौदाला आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. तर अशी त्यांची राजकीय पार्श्वभूमी आहे. त्यांना आता राष्ट्रीय स्तरावरही त्यांना एक पद दिलेलं होतं, तिथेही त्यांनी चांगला न्याय दिला. त्यामुळेच त्यांना आता ही आत्ता मोठी ही नियुक्ती करून त्यांना ही संधी देण्यात आलेली आहे. मंडळी, काँग्रेससमोर मोठ्या आत्ता प्रदेश म्हणजे महा देशस्तरावर राष्ट्रीय स्तरावर ज्या अडचणी समस्या आहेत ते वेगळ्या, परंतु महाराष्ट्रामध्ये सध्या काँग्रेसची अवस्था खूप वाईट आहे. खूप मोठ्या समस्या काँग्रेससमोर आहेत. काँग्रेसचा कार्यकर्ता हा अंतर्गत अंतर्गत गटबाजीनी बेजार आहे. सामान्य जो कार्यकर्ता आहे, सामान्य हे नेत्यांमध्ये गटबाजी आहे आणि कार्यकर्त्यांची पक्षावर खूप श्रद्धा आहे, प्रेम आहे, आस्था आहे, परंतु त्या कार्यकर्त्यांना नेत्यांकडून अंतर्गत गटबाजी आणि अंतर्गत कलह, अंतर्गत स्वार्थ, सुंदोपसुंदी ह्या सगळ्यामुळे सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळत नाही. ह्या सगळ्याचं आव्हान म्हणजे संघटना बांधणीचं, संघटनेमध्ये ऐक्य निर्माण करण्याचं, संघटनेला ताकद देण्याचं, सामान्य कार्यकर्त्याला ताकद देण्याचं आणि तळागाळामध्ये काँग्रेस पक्ष मजबूत करण्याचं हे मोठं आव्हान हे हर्षवर्धन सपकाळ यांना यांच्यासमोर असणार आहे. ह्यासाठी त्यांना केंद्रीय नेतृत्वाने स्वातंत्र्य देण्याची गरज आहे. काहीतरी त्यांना मुभा, स्वातंत्र्य हे त्यांना दिलं पाहिजे. अन्यथा ह्यांचं आजचं बाहुलं हे सांगतील तसं काम करायचं. ह्यांचं आजचं बाहुलं व्हायचं असेल तर तुम्ही तुम्हाला तुमचं फक्त एखादा ऐकणारा तुम्हाला बाहुला हवा असेल, मान डोलवणारा हवा असेल, तर तुम्ही एका वेगळ्या नावाची, तुम्ही वेगळं नाव लोकांसमोर आणलेलं आहे, चेहरा वेगळ्यासमोर आणलेला आहे, तर मग उपयोग काय? त्यामुळे हे केवळ दाखवण्यासाठी हे नसावं. हे खरं तर एक काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य आणण्यासाठी, संघटनेची नव्याने बांधणी करण्यासाठी आणि एक नवा चेहरा लोकांमध्ये जावा आणि वेगळा एक संकेत आणि वेगळा संदेश जावा काँग्रेस नेतृत्वाकडून काँग्रेसच्या सामान्य कार्यकर्त्यांकडे, मतदारांमध्ये, जनतेमध्ये. हा जर तुमचा हेतू जर काँग्रेस पक्षाचा नेतृत्वाचा असेल तर नक्कीच ह्या ह्याचं ह्या घटनेचं किंवा ह्याचं स्वागतच करावं लागेल. अन्यथा केवळ एक हर्षवर्धन सपकाळ हे एक बाहुलं तुम्हाला पुढे ठेवायचं आहे, प्यादं समोर आहे, सूत्र सगळी दिल्लीतून असणार आहे, हलणार आहेत आणि हर्षवर्धन सपकाळ यांना काहीही अधिकार नसणार आहे, स्वातंत्र्य नसणार आहेत, ते कोणताही निर्णय घेऊ शकत नाहीत, तर मात्र काँग्रेसची अवस्था आहे तशीच राहणार आहे. की सा त्यामुळे हर्षवर्धन सपकाळांसमोर मोठं आव्हान आहे की सामान्य कार्यकर्त्यांमध्ये आज मरगळ आलेली आहे, त्यात तो चैतन्यहीन झालेला आहे, तो निराश हताश आहे.
अशा सगळ्या सामान्य कार्यकर्त्यांमध्ये त्यांना एकत्र करून, गटबाजी असलेल्या नेत्यांमध्ये एकत्र त्यांना एकत्र करून सामान्य कार्यकर्ता चैतन्य जागवण्याची आज खऱ्या अर्थाने गरज आहे. आणि ते हे मुख्य आव्हान हर्षवर्धन सपकाळ यांच्यासमोर असणार आहे. मंडळी, हर्षवर्धन सपकाळ हे आव्हान खरंच पेरू शकतील का? आजला महाराष्ट्रामध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसला काहीही भवितव्य नाही, म्हणजे झिरो भवितव्य आहे. उबाठा गटाचीही आता अवस्था वाईट आहे आणि एक घट त्यांची घसरण सुरू आहे, त्यामुळे उबाठा गटाची ताकद कमी होत चाललेली आहे. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस हा ह्याची काही ताकद नाही आहे म्हणा, त्या त्यापे त्याहीपेक्षा त्यांना भवितव्य झिरो आहे. त्यामुळे ह्यांची जी जागा आहे, हा जो ही जी स्पेस आहे, हा अवकाश आहे, हा भरून टाकण्याची संधी, हे सगळं भरून टाकण्याची संधी ही काँग्रेसला आहे. आणि आता काँग्रेसच्या नवीन प्रदेशाध्यक्ष जे आहेत हर्षवर्धन सपकाळ ह्यांच्यासाठी ही संधी आहे. मुख्य विरोधी पक्षनेता म्हणून तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, तुम्हाला आंदोलनं करावी लागतील, तुम्हाला चळवळी कराव्या लागतील, लोकांचे प्रश्न तुम्हाला हातात घ्यावे लागतील, त्यांना न्याय द्यावा लागेल, त्यासाठी रस्त्यावर यावं लागेल. असं केलं तरच शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा इकडचे आणि अन्य विरोधी पक्षातले कार्यकर्ते काँग्रेसकडे येऊ शकतात आणि तरच काँग्रेसची ताकद महाराष्ट्रामध्ये नंबर एकची हो विरोधी पक्षनेता म्हणून एकची होऊ शकते. आजला विधानसभेला काँग्रेसची ताकद, काँग्रेसचे फक्त दहा आमदार निवडून आले, ही काँग्रेससाठी ही लाजीरवाणी गोष्ट आहे. ह्या सगळ्यातून यांना मार्ग काढावा लागणार आहे आणि मार्गक्रमण करावं लागणार आहे. हे आव्हान हे कसं पेलतात यासाठी हे आपण सगळे बघणारच आहोत. परंतु हर्षवर्धन सपकाळ यांना सगळ्यां आपणा सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.